आला फोन
लवड्या बरं राहतं चित्त्या खेळा पण नसतं आलं मावी.
मोड झाला आता.
अरे मला काय बाधा
काल पियाची कमी.
भारी मारतो.
काय जायला फोन लावू. परत
मग काय
हॅलो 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 चले इथे.
पाच मिनिटं लावड्या काय.
तुझा मी काय
जयशंभू कम कसबा वर्सेस दोस्ती यारी माळवाशी या दोन्ही संघादरम्यान आजच्या दुसऱ्या दिवशीचा हा सेमीफायनलचा सामना आणि आता एकच सामना यानंतर फायनलचा. चढाई करतोय पाच खेळाडूंसमोर. वेद चव्हाणची सुपर डुपर चढाई पाहावयास मिळते. किती खेळाडू बाद झालेत? तीन तीन खेळाडू बाद. सुपर रेड, जोरदार टाळ्या होऊ द्या. दोस्ती यारी माळवाशी संघाचा हा चढाईपटू आपल्या उजव्या कोपऱ्यात चढाई करताना आताच झालेल्या क्वार्टर फायनलच्या सामन्यात मैत्री संघाला पराभूत करून दोस्ती यारी माळवाशी संघ सेमीफायनलचा सामना खेळताना आणि जयशंभू कसबा हा संघ त्यांच्यासमोर चांगली लढत देताना आपल्याला पाहावयास मिळतोय.
दोन्ही संघ तुल्यबळ, परंतु एकाच चढाईने सामन्याचा नूर पालटला आणि आता मात्र दोस्ती यारी संघाला सांभाळून खेळावं लागेल. सामन्यात परतण्याची संधी दोन्ही संघांना. दरम्यान दोस्ती यारी संघाचे हे दोन खेळाडू आपल्या संघासाठी काय करतायत पाहूया. दरम्यान तिसरी चढाई, तिसरी चढाईचा हुक वाजलेला आहे आणि आता मात्र करू अथवा मरोची स्थिती आणि आपल्या संघासाठी खोलवर चढाई करताना बैठी मारण्याचा प्रयत्न करतोय. एखादा गोल निश्चितपणे द्यावा घ्यावा लागेल, परंतु हा कोपरा रक्षक चपळ चलाक आणि प्रचंड दबाव आणतोय आणि इथं मात्र बोनस घेण्याचा प्रयत्न काय होते पाहूया. रेडर सेफ दिला जातोय, पाय आतमध्ये आहे, पाय आतमध्ये आहे. तुम्ही निर्णय दिल्याशिवाय काय बोलू नका, थांबा सर. Bonus plus point आणि सामन्यामध्ये पुन्हा एकदा रंगतदार अवस्था. मगाशी मैत्री संघाने पण अशी रंगतदार स्थिती निर्माण केली होती, त्याचा अनुभव पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. जुने जाणते खेळाडू बऱ्याच वर्षानंतर मैदानावर उतरले होते आणि ऑफिशियल टी सर इथं टी आलेले आहे. चढाई घेऊन येतोय हा खेळाडू ज्याने या आधीच्या चढाईत एक बोनस आणि पॉईंट घेतला होता. तो हा दोस्ती यारी संघाचा खेळाडू, अतिशय सुंदर असा परफॉर्मन्स, पूर्ण मैदान हलतं ठेवण्याचा प्रयत्न करतोय. आणि इथं मात्र ओ हो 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 काही गरज नव्हती, रेड संपत आली होती. पुन्हा एकदा पटेकर, प्रतीक पटेकर, शांत आणि संयमी अशी चढाई, कोलवर चढाई करण्याचा मानस घेऊन इथं मात्र काय होते पाहूया. आणि खेळाडू बाद, पॉइंट माळवाशीला. पंच सावध दक्ष आहेत, त्यामुळं पंचांच्या निर्णयावर आक्षेप घेऊ नका. दोघांनाही योग्यच निर्णय दिले जातील. कोणी आपला आणि कोणी परकाश इथे भेदभाव नाही आहे, त्यामुळं फक्त आपला खेळ दाखवा. यश अपयश हे चालूच असतं. याआधी चांगला खेळ केलाय, त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याकडून चांगल्या खेळाची अपेक्षा आहे. आणि आता वेद चव्हाण खोलवर चढाई करण्याचा मानस घेऊन उतरलेला वेद चव्हाण.
इथं मात्र पकड होते. हो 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 हो, अतिशय चांगला प्रयत्न होता, परंतु तेवढाच सुंदर बचाव पाहायला मिळाला आणि एक पकड, सामूहिक पकडीचा आविष्कार पाहावयास मिळाला. खरं तर बोनस झाला होता, परंतु लक्षात आलं नाही, त्यामुळं काहीशी फसगत झाली वेदची, नाहीतर आता अजून एखादा पॉईंट घेऊन गेला असता. इथं मात्र दोन खेळाडूंसमोर आठ नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू सातत्याने आपल्या संघासाठी चढाई करतात. एक सिनियर खेळाडू आणि अतिशय शांत अशी चढाई असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि चार नंबर खेळाडू तेवढा सावध दक्ष, शरीरयष्टी नाजूक आहे परंतु परिधान केलेला खेळाडू अतिशय किरकोळ शरीरयष्टी, परंतु चपळता मात्र त्याच्याकडे चांगली आहे. आणि एक मानसिक दबाव समोरच्या खेळाडूंसमोर ज्या वेळेला तो पकडसाठी उभा असतो त्यावेळेला निश्चितपणे एक दबाव समोरच्या संघावर आणतो आणि बोनस पॉईंट घेतलाय. वा रे बेटा, जरा खेळाडूंनी शांत राहा, मैदानातल्या खेळाडूंना खेळ करू दे. एकानंच बोला, सगळेच बोलला तर मग बिघडून जात आहे. आणि इथं मात्र ओ हो हो हो, सुपर टॅकलची नामी संधी, काय होतंय पाहूया. इथं मात्र संघर्ष जारी आहे. अरे वा रे बेटा, जोरदार टाळे झाले पाहिजे या चार नंबर खेळाडूसाठी. एक बोनस घेऊन आला आणि आता मात्र इथे एक सुपर टॅकल केलाय. आणि नऊ नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू आपल्या संघासाठी आपल्या उजव्या कोपऱ्यात चढाई करतोय. खरं तर दोस्ती यारी संघाचा देखील एक चढाईपटू आज कमी आहे आणि त्याची कमतरता आज निश्चितपणे या ठिकाणी जाणवते, परंतु तरी देखील चांगला प्रयत्न या संघाकडून होतोय. आणि आठ नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू आपल्या संघाची धुरा आपल्या खांद्यावर घेऊन चढाई करतोय आपल्या उजव्या कोपऱ्यात तीन खेळाडूंसमोर. पुन्हा एकदा सुपर टॅकलची नामी संधी आहे. मगाशी दोन खेळाडूंसमोर, आता मात्र अनुभवाचा फायदा आणि एक खेळाडू बाद करण्यात यश मिळतंय. इथं मात्र चपळता दाखवली होती परंतु यश काही मिळत नाही. दरम्यान पुन्हा एकदा यादीच्या चढाईत ज्याने बोनस पॉईंट घेतला होता तो हा खेळाडू अतिशय म्हणजे एखादा खेळाडू
सामना संपायला शेवटची पाच मिनिटे.
सामना संपायला शेवटची पाच मिनिटं बाकी असताना तिथे पकड होते त्याची, बोनस पॉईंट मिळतोय जय शंभू कसबा संघाला. आणि गुणसंख्या आहे कसबा दहा, माळवाशी नऊ.
आणि आठ नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू आपल्या संघासाठी काय करतायत पाहूया. बघा, सुंदर बचाव आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटपर्यंत जिद्द सोडलेली नाही आहे आणि या ठिकाणी मात्र त्याला यश मिळत नाही आहे. One plus two three point. सामना अतिशय रंगतदार अवस्थेत घासून चाललेला आहे सामना. दोन्ही संघ कधी पारडं इकडं झुकतंय तर कधी पारडं तिकडं झुकतंय. दोन्ही संघाने आता मात्र इथे काय होतंय पाहूया. हो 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 हो, हा खेळाडू मात्र आपला जलवा दाखवतो, परंतु आता त्याला यश नाही आलं. थोडं थांबायला पाहिजे होतं त्याने. आणि सामना संपायला शेवटची चार मिनिटं बाकी असताना माळवाशी संघाने थोडीशी परंतु आश्वासक एक आघाडी घेतलेली आहे. या आघाडीत बिघाडी करायची असेल तर जय शंभू कसबा संघाला जोरदार पुनरागमन करावं लागेल. काय करतायत पाहूया. सातत्याने चढाई करणारा हा दोस्तीयारी संघाचा खेळाडू आणि पुन्हा एकदा निदान रेषा ओलांडून परत आलाय. आठ नंबर जशी परिधान केलेला हा अनुभवी खेळाडू आपल्या अनुभवाच्या जोरावर याआधी त्याने पॉईंट घेतले आणि संघाला सुस्थितीत आणलेला आहे. तो दोस्तीयारी संघाचा हा खेळाडू अतिशय सुंदर असं पदलालित्य, अचानक स्पीड घेतोय आणि एखादा गुण आपल्या संघाला. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं. अतिशय रंगतदार अवस्थेत अजूनही सामना, काही होऊ शकतं या सामन्याचं. आणि नऊ नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू निदान रेषा ओलांडून परतीचा प्रवास आणि आता थर्ड रेडवर प्रयत्न चालणार आहेत. निश्चितपणाने एखादा गुण आपल्या संघासाठी मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असलेले जय शंभू कसबा संघाचे एक खेळाडू. चांगला बचाव आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु हा सुद्धा रेडर एक जिद्दी रेडर आहे. या आधीच्या सामन्यात ज्याने सातत्याने गुण घेतले तो हा रेडर आणि आता मात्र यश मिळतंय. घाई करायची गरज नव्हती. ज्याने संयम शेवटपर्यंत दाखवला त्याला आता मात्र यश मिळत नाही आहे. चार नंबर वारे चांगला खेळला आज आणि थर्ड रेड घेऊन येत आहेत प्रतीक पटेकर. हा एक अनुभव खेळाडू आणि पाहूया काय होतंय. अरे चांगली पकड, काहीशी गडबड होते जय शंभू कसबा संघाची. संयम दाखवायला पाहिजे होता परंतु तसं झालं नाही. खरं तर वेद चव्हाणने थोडासा मैदानात आला असता तर निश्चितपणाने काहीतरी वेगळं चित्र दिसलं असतं. आठ नंबरचा हा खेळाडू सातत्याने आपल्या संघासाठी आणि बघा अगदी इतक्या जवळ येऊन सुद्धा मागे हटायला तयार नाहीत. इतका सुंदर बचाव, अभेद्य बचाव भेदायचा असेल तर माळवाशी संघाला सुद्धा चांगले प्रयत्न करावे लागतील आणि निश्चितपणाने ओ हो हो इथे एक सुंदर पकड, मजबूत. काही क्षणातच या ठिकाणी फायनलचा थरार सुद्धा अनुभवायला मिळेल. दरम्यान पुन्हा एकदा आठ नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू तीन खेळाडूंसमोर आणि इथे सुद्धा या संघाला निदान रेषा ओलांडण्याची संधी दिली जात नाही आहे. काय होते पाहूया, प्रयत्न केला जातोय, इथे मात्र काही गरज नव्हती आणि एक पॉइंट. सामना संपायला शेवटचं मिनिट बाकी असताना हा एक छोटासा खेळाडू प्रयत्न करतोय आपल्या डाव्या कोपऱ्यात आणि इथे ओ हो हो रेडर बाद. शेवटचा खेळाडू मैदानात बाकी असताना औपचारिकता राहिले सामन्याची आणि आठ नंबरचा खेळाडू शेवटची चढाई घेऊन येतोय. एक मैत्रीपूर्ण या ठिकाणी आपल्याला.